लढत चालू झाली. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेले. आठ गाड्या आठ गाड्यामध्ये लढत सुरू आहे.
आदतचा एक पळतोय बघा लढत. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. अलीकडे नुनेकरांचा स्वस्तिक आणि बाहुल्या पळतोय. छोट्या ड्रायव्हर कोराळेकर.
निर्वाद वर्चस्व आहे.
वळवा दोन वळवा.
निकाली पंच एकमत करा, निकाल व्यवस्थित एकदाच येऊ द्या.
मागण्या गाडी आले आहे.
सोडा गेली या बाहेर, या बाहेर या. धन्यवाद, धन्यवाद ऐकल्याबद्दल.
वळवा दोन वळवा.
या बाहेर या. वळवा सेमी दोन वळवा.
हो मधनं चालणार.
या वाल्याला आदतचा सेमी दोन सुटला, लढत चाललेली दोन मध्ये.
दोन पळतोय.
ही दोन गाड्या सुपर फास्ट बाहेर गेल्या.
बघा कसा दुर्वा उठतोय. दोन मध्ये सुंदर गाड्या पळतात. सुंदर गाड्यात सुंदर अशी लढत आहे. आदतचा दोन पळतोय. पलीकडे बाहुल्या सरदार आहे, अलीकडे सोनं. दोन गाड्यात काटा किर लढा.
शरद
अतिशय सुंदर. स्वस्तिक ग्रुप नुने नुनेकरांचा स्वस्तिक पावला. छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांना तीन मध्ये बघा कसा धुरळा उडतोय.
कोण कुठने कसा पळतोय लक्ष द्या. निकाली पंच.
आदतचा तीन पळतोय. धुरळा उडायला लागला तीन मध्ये. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यात लढत. अलीकडे आपसिंग करत, पलीकडे शेनवडी करत, अलीकडे चॉकलेट, पलीकडे बालाला. अतिशय सुंदर.
शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाकपणा. हा आता सदनाने गाड्या सोडा गेल्या बाहेर. पंच व्यवस्थित बघा, निकाली द्या. सेमी चार सुटला, लढत चालू झाली. ओ कॅमेऱ्याच्या लाईन मधले घ्या माग.
चार पळतो. चार मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. चार मध्ये
कसा दुर्या उडतोय.
सुंदर गाड्या पळतात.
बैला बरोबर ड्रायव्हरचा एकच पडणार आहे.
सगळ्यांचा कस पणाला चार मध्ये बघा लढत.
कोण कुणाला कमी नाही.
शेवटच्या क्षणाला ताप टाकला.
गाड्यावरती लक्ष द्या. हा पंच स्वप्नील तळात न दाखवा आता आणि पंच एकदाच निकाल येऊ द्या.
हो राखीव तासांनी या मागे खालती पाच वाय आहे. कॅमेऱ्याच्या लाईन मधले प्रेक्षक काढा साईडला. निकाली पंच कॅमेऱ्याच्या लाईन मधले काढा आणि निकाली पंच व्यवस्थित निकाल. गाडी विजय विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन आहे. सेमी पाच सुटला.
पाच सुटला. पाच मध्ये लढत चौरे आदतचा पाच पळतो. बघा लढत, पलीकडे गजे, अलीकडे सोड.
कसा आहे
दीपक ड्रायव्हर सुरज वस्तीकर, अतिशय सुंदर.
निर्वाद आहे. येऊद्या पंच शेवटचा सेमीचा निकाल घ्या. फायनलच्या बैलगाडी मालक स्टेजकडे या. पाच मिनिटाचा उद्या जर झुपल्यात बक्षीस घेऊन जा बाबा. फायनल शेवटचा सेमीचा निकाल देऊ आणि पाच मिनिटात फायनल वाले फक्त एक एक जण या, बाकीच्या गाड्या झुपा घ्या. आणि छोट्या ड्रायव्हर कोराळे यांच्याकडून समालोचन करताना पाचशे रुपयाचं बक्षीस आले. मनपूर्वक धन्यवाद.